समीर होशील होशील, तुषार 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 तुषार
कमान समीर कमान. अरे वहिनीला घालायचं ना,
काहीच दोन हजार रुपये गेले माझ्या जीवाला माहिती, माझे दोन हजार रुपये गेले. काय कष्ट करून कमवायला लागते, दोन हजार गेले. खाऊ गोष्ट नाही.
आगवण लागेल त्याला काय.
ज्याने पण माझे पैसे घेतला असतील ना, शपथ सांगता त्याला आगवण लागेल.
सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या न्यू व्लॉगमध्ये. तर अं, स्वागत आहे, खूप दिवसांनी व्लॉग येते आणि आता वाजलेले आहेत साडेसहा, सकाळचे साडेसहा. आज जरा लवकर उठलो, मम्मी सगळ्यात फिरायला. तर अं, आज बघूया काय काय सीन होते, कुठं कुठं जाऊया आणि गणपतीचा डेकोरेशन पण करायचं आहे. परत अं, जायचं आहे कुठं बिठं, बघूया आजची मजा काय काय होते ते तुम्हाला पूर्ण ब्लॉगमध्ये दाखवतो. नक्की बघत राहा लास्टपर्यंत. आणि मागचे ब्लॉग कोणी बघितले नसतील ते तेही सुद्धा बघा. काही ब्लॉग मी काही कारणास्तव प्रायव्हेट पण केलेले आहेत, अं, काही ब्लॉग प्रायव्हेट आहेत म्हणजे डिलीटच केले. आणि जर ते ब्लॉग तुम्हाला बघायचे असतील तर मला नक्की मेसेज करा, नक्की तुमच्यासाठी तो ब्लॉग टाकेन.
आणि अशा प्रकारे आम्ही निघलेलो आहे. लकी आपल्या सोबत. आता रिक्षात चालू आहे कल्याण स्टेशनला, त्यावेळी दुसऱ्या गाडीत आहेत वाटतं. बघूया आता जाऊया कल्याण स्टेशनला ना, सर्व भेटूया. लकी, मी, अजून तुषू, समीर, गणराज, अजून कोणतरी त्याचा भाऊ आहे वाटतं, त्याचं नाव नाही माहिती. बघूया तिकडे जाऊन काय होतंय. ट्रेन कधीची माहिती नाही, भेटेल त्या ट्रेनने जाऊ आम्ही. तिकडे जाऊन काय धमाल होते, काय मस्ती होते. संध्याकाळी डेकोरेशन पण करायचंय, तोही तुम्हाला दाखवतो. बघायला विसरू नका, लास्ट पर्यंत बघत राहा, खूप मजा येणार आहे. चला. आणि अशा प्रकारे आम्ही आलेलो आहे इकडे. आपल्याकडे भेटलेले आहेत तुषू, गणराज. अरे तोंड तर दाखव.
हा जे
समीर पाटील आणि दोन वांढरा इकडे बसलेली आहेत.
त्यांना आम्ही बारुदचे ठेवलेले आहेत.
आणि तुम्हाला एक तुष्यूची कहाणी सांगतो.
कोणाला पाहिजे असेल ते घेऊन जा.
तुष्यूची बायको दिसीजा हमारी वहिनी, हा एक जमरा ना ममरी.
आमची लाडकी वहिनी आहे ती, कोणी बोलू नका, आमची लाडकी वहिनी आहे.
हा लाडकी वहिनी, तुष्यूची बायको जमरी ममरी,
हे लाडकी वहिनी आहे, काही बोल.
लाडकी बहीण योजना.
हा सुरू के आम्ही सुरू केलेली आहे, कोणाला पाहिजे असेल तर घेऊन जा.
आणि
आणि शॉपिंगला चाललो आम्ही मुंबईला, पैसे भेटले मम्मीला म्हणून आम्ही चाललो.
बायकोला काय घेशील?
हा आता बघतो काय भेटतो त्या घेतो साडी वगैरे.
बायकोला
मी शंभर रुपयाला नेन.
तर
आणि अशा प्रकारे आम्ही इकडे पोचलेलो आहे सी एस टी ला. ओके, लकी आहे इकडे. लकी बाय. लकी मला एक कपडा घेऊन देणार आहे.
हो, सगळ्यांना आम्ही फुकट कपडे घेऊन देणार आहे. या, कोणाला येवायचं असेल तर लवकर या.
समीर फुकाट घेऊन दिले मग.
आणि तिकडे
मी उचलू एक राऊंड?
हा काका एक राऊंड देते नको तर
हा काका, येतो एक राऊंड घेऊन, एक राऊंड देईल
तो बोलेल चालवता येते की तुला पहिला. आणि अशा प्रकारे इकडे पोचलेलो आहे.
आम्हाला. निवा मी चालू द्यायचे मेलेलं परवारलं कोणाला नाही ज्याला म्हणल्या.
हो, हे बाई इथं बी,
हा, हे असं ब्लॉगर त्यांना खावाची मौज यांची.
हे बाई इथं बी मस्त पॅन्टीन.
कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला
दीडशे रुपये, दीडशे शंभर बाय
शंभर ए दीडशे नको रे, शंभर चार पन्नास रुपयाला पॅन्ट.
बायाला शंभरला देते की तू?
चप्पल फुकाट, चप्पल फुकाट, चप्पल फुकाट, चप्पल फुकाट,
चौका जोडी. चलो
पॅन्ट के साथ में चप्पल फुकाट.
अरे मस्त जायचं बाजारात, गर्दी असेल तिथे हात मारायचा नाही यायचा.
हा हा, बघा पोरींद, तुम्हाला या पायपुसणी इथे घेऊन जा.
हो हा या के
तुम्हाला पायपुसणी लागते पोरींद, पाय कशा तुम्हाला साफसफाई करायला सामान लागते ते आहे.
गणपती पण आलेले.
हा, गणपती वेळ तुम्हाला दारू मारायला लागते ना.
हा
हा, एक नंबर वजन होलात ना.
नको बाबा, पाच रुपये कोण देईल? कम्प्लीट. पेरू बघ बरं भारी भारी.
पेरू तीस रुपयाला, वीस रुपयाला. चला ते सस तसं नाही, पॅन्ट तुम्हाला सांगू का कशा होत्या?
नको भाई, पोट साफ होईल. पॅन्टी भारी भारी आहे. कशा उचलायचं दाखव एकदा.
थांब दाखवतो. थांबा जरा. पॅन्ट दिसून दे मी तुम्हाला पॅन्ट. हे बघा पोरीनं, तुमच्याकडे आणखी खास, तुमच्याकडे खास सस्त्याला.
तुला द्यायची आहे का कोणाला?
मला कोणाला द्यायची नाही, माझी कोणी आहे बी नाही, मी देत बी नाही कोणाला.
आणि जर तुम्हाला अं, हे तो गणू भासकला की बघ
हा,
हे रोज घे ना प्रमोट करायला.
तो गणू भाषा
काय या रोज
हा गणू भाई
रोज घेऊ ना, रोज देऊ.
रोज घेऊन नाही, नाही घेऊ बी नाही, देऊ बी नाही, पैसे फुकाट जाते. ती बघ आम्हाला जीवेगन दिलेली
हो,
हे आज स्वप्न पूर्ण करू, लंबरगिनी घेऊ आम्ही.
आहे. नाही, जीवेगन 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 हा ते लंबरगन
लंबरगिनी.
न्यू ऍड न्यू add घाटात ते चारशे पाच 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 टॉपच्या एक
new ad new ad Tata पाच पाच वन साइड घेतले, वन साइड पंचाखाली.
काय नाही घेतले आम्ही, फक्त तिघा जणांच्या किडण्या विकल्यात, बाकी काय.
दोन तीन चार पाच माझे
तर गाईज आता आम्ही मुंबईमध्ये पोहोचलेलो आहे, मरीनला पोहोचतो आता. हा
तुझं नाही रे चल.
टिश्यू भाऊ, चला जाऊया.
ये ना आपल्याकडे बाई, खर्च झाला.
काय? हा.
एटीएम आहे. काय आहे म्हणजे भाई, बॉडी बघ बाबा.
देणार बाबा. अरे बॉडी कितनी अच्छी है.
आम्ही दोन जण हरू का?
ठीक आहे, टू we one.
हा बघा.
Two v one, हा चालेल. हा हा,
Okay okay okay,
चलो.
done done.
चल चालू. ए कोण
याला याला हरवाजा की याला याला चालत चालत
त्याला त्याला
ठीक आहे.
काय भेटेल
हेडफोन, हेडफोन
बघू ना.
बसा.
इज्जतची सवाल आहे गाईज.
काही इज्जतचा सवाल आमचे.
हेडफोन आहे आमच्याकडे दोन भेटेल.
हा. <laughs>
चलो.
चलो.
काय टाइमपास
ए ब्लॉक कर.
नाही, टाइमपास काय या हरले याला दोघांना जाम मारत आहे याला दोघांना याला दोघांना
प्रकार काय कट करून घेतो.
ब्लॉक कर नीट कर.
जाम.
गाईज, आमचं चालूच आहे.
काय सेटिंग लावलं मी टेन्शन मी टेन्शन काय सेटिंग लावले.
सेटिंग झालेली आहे अख्खी.
तर गाईज, आता आपली वाटलं की
ओ ओ my God, हारले दोघांना मारायचा.
दोन युट्यूबर.
दोन युट्यूबर.
ए माना दाखव माना. भैया.
बाबा बाबा, तुम्ही वन तुम्ही वन बाबा.
लावरी बॉडी आहे. ना कला नाही.
तो अब क्या होगा? ओ गले में लगा.
हे थांबा थांबा थांबा, अरे थांबा थांबा.
इज्जत इज्जत काय इज्जत.
रुका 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 रुका.
थांब थांब नीट बस. ए, थांब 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 थांब.
नाही, रुक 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 रुक. काय हे काय झाले हा?
अरे कपडा दातच दिसता.
हे पकडो पकडो पकडा पकडो.
Baahubali versus Patanjali.
<laughs>
One two three go.
Guys, काय होणार? समीर, हर्षल हर्षल, तुषार तुषार
आरवी आरवी
हाऊस बाकी आहे.
तुषार तुषार.
Come on Sameer, come on.
Come on. काय आहे? ए मला मला ए
Guys guys
काही तर आपला तुषार भाई आणि समीर भाई जिंकला आहे.
हमारा गाडी वाडी कशी दिसते?
ए हेडफोन हेडफोन बघू, हेडफोन बघू.
ए माझा ब्लॉग कोण चालू करते?
कडक कडक.
कर.
ये देखो, ये हमारा इंस्टा पेज है, इसको फॉलो कर लो, ठीक है?
बघू दाखव समीरला.
ये हम लोग का इलेक्ट्रॉनिक्स का ही है.
हा हा बरोबर.
मरीन ड्राइव में आते रहेंगे हम लोग, देते रहेंगे, ठीक है?
भाई आम्ही आगरी कोली रील्स बनवतो. इकडे बोल. जय आगरी जय कोली.
आगे कोणी रील्स. जय आगरी जय कोली. अरे मी तुला माहिती आहे कोली ख्रिश्चन ईस्ट इंडियन लोक,
हा
हा.
मी ईस्ट इंडियन.
हा गाईज
हा, तर आम्ही विषय कसा होता माहितीये का? माझा प्लॅन होता गुदगुली करायचा, पण जाऊ दे बोललो.
गुदगुला नको बरं याला मी बोललो नाही आपण जिंकू, काही टेन्शन नाही जिंकू.
हा रिक्स हा चिकू
भले ते एअरफोन असतील पन्नास शंभरच तरी जिंकू आपण, काही टेन्शन.
पण तरी पण जिथं रू काय चालटी गेली तरी चालेल, पण ऋतुबा कमी नाही आला पाहिजे.
यास. आणि अशा प्रकारे आम्ही जिंकलेलो आहे.
चला बघूयात.
अजून पुढे बघूया कोणी चेले वगैरे भेटतात का, जिंकू आम्ही. अजून जिंदगीची मजा घ्यायची असते.
असं लय येऊन गेलं.
हा बघा आमचा एअरफोन.
एअरफोन ह्यो आमचा एअरफोन.
काही वाटत चलो.
ओ my God,
अरे भैया पोरींचं वाटतं
चलो दे माझ्या आयटम लागेल.
हो मग लगे आपल्या बॅगेत ठेवा.
चलो
माझ्या आयटम कोणी बनल का? माझ्या आता आयटम कोणी बनत असेल तर इन्स्टाला इन्स्टाला मेसेज करा.
तिला गिफ्ट आहे
मी तुमच्यासाठी मागास आणले चिकून.
बघा, चिकून आणले एवढी मेहनत करून.
चलो यार बेबी तू कधी येशील?
चलो
आम्ही मरीनला पण आलो बघ, कधी येशील?
हा
इकडे हा आहे हा आहे हा आहे.
लवकरच येईल आमची बहिणी, बहिणी लवकरच येईल.
या अशा तुझ्या बाई या अशा नालायकांना आणायला लागते इकडे. बेबी ये ना.
आम्ही नालायक झालोय बघला ना वहिनी, बघा नालायक करते.
याची आयटम डोंबिवलीची आहे कवर तुम्हाला
हा याची याची आयटम पार्सलची आहे.
कोणची?
अरे फ्रेंड आहे ती, फ्रेंड आहे माझ्या आयटम नाही, ती फ्रेंड आहे.
चोर पकडला.
तर तुम्ही जे
असं काही नाही, आम्ही गैरसमज आम्ही करीत नाही. तुमचा असेल तर हो सांगा, नाही तर सोडून द्या.
परत यायला पाहिजे.
तुम्ही ज्या इन्स्टाला आमच्या व्हिडिओ बघतात वैष्णवी, ती माझी ऍक्च्युली फ्रेंड आहे.
हा. आम्ही नावच घेतला नाही तिचा,
फ्रेंड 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 सारखीच ती बहीण सुद्धा आहे. तर काय दुसरा मिनिंग लावू नका का रे काय.
पण आम्ही तिचा नावच घेतला नाही, विषय येत नाही तिचा.
आणि ती ऍक्च्युली फ्रेंड आहे म्हणून सांगतो, काय वेगळा अर्थ काढू नका.
पण गाईच एक विषय आहे, तिचा विषयच नाहीये काही, तिचा टेन्शनच घेऊ नका. आमची दुसरी बी आहे वहिनी, ती फ्रेंडच आहे फक्त. मला माहिती आहे आता सगळा, तुम्ही टेन्शन घेऊ नका, फ्रेंड आहे, टेन्शन घेऊ नका.
बाबा बाबा. दोन तीन चार साडेचार पाच सहा सात आठ. तुषू लाल झाला.
तुशू पन्नास, तुशू मी पन्नास मारू शकतो, तू बी मार.
ए लाद दे, लाद दे.
मार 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 मार, चालू ठेव, चालू ठेव, चालू ठेव, चालू ठेव, चालू ठेव, तू मार ना.
तू मार ना. किती मारतोय मोजला काय?
हा तुषू हारलेला आहे.
ए, याला मला लात मारायची काय गरज?
हारलेला आहे बघू
तुषूचे आयटम तू त्याला बघत असेल, तुषू हारलेला आहे.
किती केले माझ्यासोबत?
तुला
रोज मला दिले समज.
तर गाईज आता तुषूने एक कपलकडे गेलेला तुषू काहीतरी बोलायला.
हा.
ए आपली गावाली जर
आणि अरे आणि आपल्याला मामा भेटलेले आहे.
ए भाषा बरं ना
प्रितेशला आणायचा ना.
तिथेच सचिवच ना.
चलो या प्रँक करा चालतंय का? मारा ना देशू देशू या ना. कुठच्या विटच्या येतो देशू या ना.
व्हिडिओ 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 हे बघ दादा दादा दादा
इकडे बा, या बा या बा या बा. आता भेटलेला गोव्याचा मामा भेटलेला
याला
यो बोलते माझा
आणि याचा झालेला पचका झालेला, एक नंबरचा पचका झालेला आहे,
पचका पचका झालेला आहे, दिलेला पचका पचका झालेला आहे.
मी माझ्या घरात
डेंजर पचका झाला.
हा एक नंबर प्रँक झालेला आहे याच्या बरोबर, पचका नाही प्रँक सारखा
आणि याला कोणी मारला पाहिजे, एका पोरीने चापट दिली पाहिजे.
हा चापट दिली पाहिजे एक,
हा मग कंटेंट मिळेल, कंटेंट
त्या तो प्रँक मला आवडेल, तो प्रँक मला खूप आवडेल.
मला बी आवडेल
मग कंटेंट कडू बोल.
खूप, म्हणजे मी यांना पार्टी देईन लगेच.
लगेच दे बघा.
हा पहिले एक
बघा
ए थांब थांब थांब
काय काय हा देईल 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 देईल.
ए बघा बघा बोलले व्हिडिओ क्लिप मध्ये बोलला बोलला.
चापड मारला तुझे, तो काही विचारला की
चलो
ए टाइमपास एक पटका मारा चांगला.
ना टाइमपास नाही सॉरी
का म्हणजे तुला काय तुला
पार्टी बोलले,
रॅन्डम पोरीने तू विचारला की पटका मारला रॅन्डम.
जे जे
हे
पार्टी पार्टी
हे माझी व्हिडिओ घे ना जरा चांगली.
रॅन्डम पोरीने
चलो पोरांनो चलो, आनंदाने चलो, नाचत खेळत गात पीत चलो.
हे बघ. चलो आम्ही मुंबईला आलेलो आहे म्हणून आम्हाला जरा जास्ती ऊत आलेली आहे, बघू शकता तुम्ही.
येस,
आता आम्ही गावात असे नाही वागत, तुम्हाला वाट हा आम्ही सभ्य मुलं आहेत, तुम्हाला वाटतो असं वाईट काही काही
आम्ही एकदम सभ्य वागतो गावात.
काय
हा वाया गेलेला आहे, आज छपरी मुलगा आहे.
वाईट असं धरू नका. आम्ही वाया गेलो नाही, कोणीच वाया गेलेलं नाही.
अरे मी मारत होतो.
समीरच फक्त एकटा गेलेला आमच्या आहेत वाया.
आणि दोन हजार रुपयाचा आता घाटा झालेला आहे. घाटा झाल्या झाल्याच आपल्याला रील स्टार सोहम भेटलेले आहेत, पोरी घेऊन आलेला आहे,
भाई ये बोलू नको, बघता माझ्या घरची.
पोरी घेऊन आलेला आहे. कुठली पोरगी काय लपवले त्या समज ना आम्हाला. इथे पक्या पोरी आहे
भाई सिंगल हो, अजून सिंगल हो, कुठली पोरीचा नाद नाही का बघ.
ना देखच कुठला हा
फक्त आखरी समजला का? समजलं असेल तर ठीक आहे.
ना देखच.
नाही रे भाई, त्याचं चालूच असतं ना.
आणि दोन हजार रुपयाचा घाटा झालेला आहे. त्या आता दोन हजार आम्ही गवसतोय.
हा गवस.
हा
सोमच्या आयटम सोमला पळून गेली.
अरे तो खरा काला दिसते.
चाय बाय चाय चाय बाय चाय.
आयटम कुठे?
तर गाईज आता गप चालू आम्ही इकडं कपडे घ्यायचं होतं ते पण नाही भेटणार असं वाटतं. समीरचे पडले दोन हजार. बोलली का धोका.
ये ये समीरचे माझे
आयटमला घ्यायला आलता कपडे त्याच्या. अरे वहिनीला घ्यायला आलता ना.
काहीच दोन हजार रुपये गेले माझ्या जीवाला माहिती, माझे दोन हजार रुपये गेले. काय कष्ट करून कमवायला लागतात ते पैसे एवढे ढकलत नाही, पण जीवाला लागला माझा, मला चक्कर यायला लागली.
तू ढकलते का नाला
दोन हजार गेले, खाऊ गोष्ट नाही.
आगवण लागेल त्याला काय
ज्याने पण माझे पैसे घेतला असतील ना, शपथ सांगता त्याला आगवण लागेल, बेकार आगवण लागेल.
रोज आगल.
रोज आगल, ही बी रक्ताची आगवण लागेल.
हा रक्ताची साधी नाही.
तू एक दोन
जर त्यांनी त्याच पैशाने आयटमला त्यांचं काही खावला ना, त्यांचा ब्रेकअप होऊन लिहून देता लिहून. आमच्या जालिम बघता जाऊन नेहमी माझा
आमच्या भगत जामन.
ईशा गावाचा दाल पुरव झाला.
जीव जल्ले, माझा जीव शपथ सांगता. ज्याने मी दोन हजार घेतल्या ना परत द्या.
इकडे
लास्ट ब्लॉग बघून तरी परत द्या. मी इंस्टाला बी ही क्लिप टाकेन, ही क्लिप बघून मला दोन हजार रुपये द्या.
अरे
रक्ताची आगवण लावीन मी त्यांना, रक्ताची. माझा जीव जळले त्या आईला. दोन हजार रुपये घेतले.
घाटा झालेला आहे गाईज. गप चाललो आता घरा.
गेला मोबाईल
चार चार दोन हजार दोन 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 हजार.
तुझ्या
तीन लाख. माझे तीन हजार, माझे तीन हजार पडलेले आहेत, तरी मला काही दुःख नाही वाटत.
येऊन दोन
फोन बघ कसा हलतं.
त्याला की माझे पैसे नव्हते ते समीरचे पैसे.
अशा प्रकारे आम्ही शॉपिंग वगैरे केलेली आहे, सर्व झाले. शॉपिंग करताना काय दाखवता आला नाही जास्त, हाल झाले पूर्ण एकदम, घाम पाणी वगैरे पडत होता एवढी.
पण तुम्ही बघू शकता शॉपिंग किती झाली आमची. हे दोन कपडे दोन पॅन्ट बस एवढीच.
दोन्ही बॅग भरले, दोन्ही बॅगी
बॅग बघा
याची बॅग
तुम्हाला पाहिजे
पाच हजारचा चुना लावलेला आहे.
पाच,
पण आम्ही
सॉरी सात, तुझं दोन पण धरून पडलेलं.
हा माझे दोन हजार पडले,
माझे तीन पडले, आमचे दहा गेलेले आहेत. म्हणून तुम्ही कोणाला भेटले तर द्या आम्हाला डबल रिटर्न.
बँक बंद झाली काय?
आम्ही नंबर टाकतो डीएम मध्ये.
आमचे दोन हजार रुपये पडलेले आहेत. कृपया करून
हे माझे तीन, माझे तीन,
स्कॅनरचा फोटो लावतो ना त्याला जिंकत.
माझे तीन पडले, त्याचे दोन.
चार माझे चार
कृपया करून कोणाला पैसे भेटले तर आम्हाला पैसे पाठवा, नाहीतर ज्याला भेटले असेल, जर त्या तुम्हाला पैसे समजा भेटले, तुम्ही खाल्ले तर तुम्हाला हगवण लागेल
हा प्लीज रिटर्न करा. हा हा बरोबर,
शंभर टक्के.
रक्ताची.
रक्ताची आगवण लागेल, साधी नाही.
आणि जर आयटमला त्या पैशात खावला तर तिला पण लागेल
हा तर मग बेकार काम होईल.
बरोबर. सौ रुपये सौ रुपये पट्टाला बस.
ना, ब्रेकअप पण होईल तुमचा, अवदसा मागे लागेल तुमच्या.
हा अवदसा लागेल, आम्ही मागे लागू, सगळी मागे लागू.
जालील बाबा आहे आमच्याकडे, आमच्याकडे जालील बाबा आहे भाई.
हा येस, आमच्या इकडे जालिम बाबा आहे.
बाबा बेकार आहे आमच्याकडे.
हा लकी एक बाबा आहे.
लकी एक बाबा आहे, लकी काय दाखव, लकीला दाखव.
कपडे घेतले आम्ही खूप, मी मोजून नाही नाही करतात, खूप खूप कपडे घेतले, पण दोन हजार रुपये पडले त्याच्यात.
डायरेक्ट बाबा लक्की सगळ्यांना करतो अनलक्की.
बघा आता आम्ही कुठे आलोय, तुम्हाला दाखवू का बघा.
इकडे आलेलो आहे आता.
मुंबई.
आणि अशा प्रकारे आम्ही इकडे पोचलेलो आहे. इकडे काम चालू आहे वाटतं. कंचं काम चालू आहे?
वरतीवर
आई डायरेक्ट भीती होय काका शिवा बिवा द्यायचा
वाट लावेल जर गम नाही टिकला ना तर फुल वाट लावेल.
तुम्हारी नाही, असंही गम वाईट वाईट आहे, टेन्शन नाही, भीत बी वाईट आहे.
तुला बोलायचं का?
हा
बोलायचं का तुला?
लागलं तरी काही टेन्शन नाही. जे या काय या इथे बी आऊसा आऊसा झालं,
समीरचं नाव सांगून द्यायचं, समीरने केलं म्हणून. काय गणपतीला ग?
सगळा झाल्या होतं ना ना. ए तू तर बोलतो,
ओय, आमचं ढग बघा चालतंय, हे बघ. ये बघ.
तू तर बोलतो वर्किंग चालू आहे.
ये बघ आमचं ढग. अय, हे बघ आमचं ढग.
दुपार दुपारचं स्टेटस टाकलेलं आऊसा झाले.
चांगलं ढग बघ ना.
हा आता तर नाही, दुपारचे स्टेटस टाकले.
दाखवू का?
ओ हो एकदम ते दोन हजार जेल आवरा जीवा लागला असं श्राप दिल्या त्याला.
तू आधीच आमचं तर
क क श्राप माहित आहे का? जर त्याचे आयटम असेल ना, नाही तिचे बी पोटान दुखल ना, तिला बी रक्ताच्या आगून लागेल.
लगीन नाही होणार मग रक्ताच्या डोरा दोघांना.
दोघांना दोघांना सेम.
अरे तुम्ही असं बोलायला पाहिजे होता, जर कोणी असं तर सोडून चल.
हा ना, ज्याची लगीन नाही झाला,
हा
लगीन नाही झाला ज्याचा तर त्याला आयटमच भेटणार नाही. ज्याचा झाला असेल, ज्याचा झाला असेल त्याला पोरच नाही होणार.
ना पोरा होणार नाही, पोराच नाही होणार.
बायको तरी पक्की मार.
माझं दोन हजार रुपये देऊन टाका आता संपला कोणला ऍड्रेस.
ऍड्रेस दे, ऍड्रेस. कॉन्टॅक्ट नंबर बी देऊ.
नको नको तवरा नको,
नको नको बाबा. हे बघ समीर, हे समीर, अय, डोरा मग डोरा.
इन्स्टाला मेसेज करा. डोरा डोरा आगल्यावर दवा
काय दवा?
संडास गु पिसा गे.
ती यालाच बोलत ती आता हक्त कमी मुत्त जास्त.
अहो चाटून बघायचा होता ना.
शी दलिद्राचं चाटणच बघत ग. थांब तुला आणता मी चाटायला.
आमचा आमचा शिव होता ना तवा,
शिव होता? कोण होता?
शिव शिव
मी कसं शिव होता?
तेव्हा आमचा शिव होता ना, रोज आगाचा, रोज मम्मी शिवा द्यायची, कुत्रा कुत्रा रोज आगाचा ना, रोज मम्मी शिवा द्यायची.
कोण कुत्रा का कुत्री?
पण आता नाही.
मला वाटलं
ए कामाची पोरी आहे, कामा कर.
हो ना, बघ कशी होली ती.
तुला मकरा बसवी जाऊ देवाच्या बाजूला.
नको ग, देवाचा अपमान नको करू.
गाईज
देवाचा काम नाही करून देत तुम्ही.
गाईज गाईज आता मी एवढे केलेले आहेत.
तू तू लांबच राहा.
बाबा.
यो जरा एक कर, एक कर फक्त होय.
करतोय.
दिसतो
या वर्षी डोळ्याला हंगाव सोडायचा.
जो झोपेत झाले ना.
चावतं या बघ का तुला सात हात रंगून ठेवलेला तिने.
आधी आपली काय
ना गं नाही ती जवळ जिंकल्यावर. अरे ये की नाही.
जवळ खेळत नाही का? जेवण ठेवा भरून दे का?
आधी झालं जे तिला बनीसला कपडे जेवणे रे, कपडे जेवणे बनीसला.
आज आम्ही कपड्याने, अरे कपड्यानेच गेलतो, कणाला मरीनला गेलो आणि दोन हजार रुपये गायब केले त्यांना माहिती.
बस ना आवरा काजू टाकते.
पण नशीब ते earphone तरी जिंकलं, ते बी त्या आयटमला घेऊन गेला.
बाद झालं. त्याचं फुकटचं earphone घेतलं म्हणून तो दोन हजार झेललं.
डोरा डोरा.
नाही तर काय
पण झेलणाऱ्याला चांगली आई लागेल तुझी.
चांगलं श्राप दिले.
जेवला?
हा बाबा बाबा आले बाई, चला.